शास्त्री नगरात रस्ता काँक्रिटीकरणाचा आमदार डॉ.फारुख शहा यांच्या हस्ते उद्घाटन. शहरातील शास्त्रीनगर येथे रस्ता कामाचा शुभारंभ आज आमदार डॉ.फारुख शहा यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी आमदार डॉ.फारुख शहा यांनी सांगितले की मूलभूत सुविधा जसे रस्ते, गटारी, पाण्याचे पाईपलाईन यासाठी आजपर्यंत लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळे या भागाचा विकास थांबलेला होता. कॉलनी व वस्त्यांमध्ये रस्ते नसल्यामुळे पावसाळ्यात नागरिकांचे हाल होत होते. या सगळ्या गोष्टींचा आमदार डॉ.फारुख शहा यांनी अभ्यास करून ज्या भागात रस्ते नाहीत, गटारी नाहीत, पाईपलाईन नाही यासाठी निधी उपलब्ध करून कामाचा सपाटा लावलेला आहे. शहराच्या कॉलनी भागात असलेल्या शास्त्रीनगर नवजीवन ब्लड बँक परिसरातील नागरिकांच्या मागणीनुसार महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण कामाचा साठी 25 लक्ष रुपयाचा निधी आमदार डॉ.फारुख शहा यांच्या विशेष प्रयत्नाने मंजूर करण्यात आला. त्या कामाचा शुभारंभ आज आमदार डॉ.फारुख शहा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शास्त्रीनगर नवजीवन ब्लड बँक परिसरात नागरिक, स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी राजेंद्र सायन दैनिक मर्डरचे संपादक राजेंद्र गर्दे, राजेंद्र चितोडकर, बलराज नेरकर, प्रमोद पाटकर, खैरनार सर, संजय ढगे, रमेश वाघ, PS Badgujar, Magan Kamble, Narendra Jagtap, Sandhya Wagh, Vijaya Gore, Manisha Patkar, Ratna Lohar, Deepa Naik, Akib Ali, Asif Shah, Haroon Khatik, Wasim Pinjari, Saud Alam, Hashim Ansari आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
जय हिंद कॉलनीमध्ये जे ज्येष्ठ नागरिकांची भरती आहे ती संपूर्ण शहरात होईल आणि या शहरातले तरुण सगळे रोजगारानिमित्त बाहेर गावाला जातील. पण असं होऊ नये हे विजन आमदार साहेबांना आधीच होतं आणि म्हणून शहरामध्ये 4 अभ्यासिका उभ्या करण्यात आलेल्या आहेत, ज्या अभ्यासिकामध्ये जे तरुण आहेत, तरुण अभ्यास करून विविध परीक्षा देतील आणि नोकरदार होतील, विविध सरकारी नोकऱ्यांमध्ये सरकारी नोकर म्हणून कामं करतील, अशा प्रकारचं विजन आमदार साहेबांचं आहे. MIDCचा मुद्दा आपण उपस्थित केला. आजपर्यंत शहराच्या लगत जवळ असलेली जी MIDC आहे, ही MIDC अनेक वर्षापासून भिकारचोट म्हणून पडलेली आहे. उद्योग येत नाहीत. उद्योग का येत नाहीत तर आपल्याकडे पाणी नाही. उद्योग का येत नाहीत तर ट्रान्सपोर्ट जी फॅसिलिटी आहे ती फॅसिलिटी आपल्याकडे उपलब्ध नव्हती. आता ट्रान्सपोर्टेशनची फॅसिलिटी चांगली उपलब्ध झालेली आहे. शहराच्या चारी बाजूला 4 लेन, नागपूरला जोडणारे, सुरतला जोडणारे, मुंबईला जोडणारे, इंदोरला जोडणारे 4 लेन तयार झाले. राहिला प्रश्न पाण्याचा. आमदार साहेबांनी तत्काळ याच्याबद्दलचं एक चिंतन केलं की MIDC ला आपण पाणी कुठून आणू शकतो, जे आहे ते पाणी पुरत नाही, म्हणून जवळजवळ जो हरण्यामाळ तलाव आहे, या हरण्यामाळ तलावातनं पाणी आणण्याची 37 कोटी रुपयाची योजना आज मंजूर आहे. या आठवड्यात कदाचित त्याचं टेंडर होईल, ते पण कामाला लागेल. म्हणजे आपण जो मुद्दे उपस्थित केले रोजगाराचे, ते रोजगाराचे मुद्दे देखील भविष्यात या त्या मुद्द्यांचं निराकरण करण्याचं आमदार साहेबांचा मनोदय आहे. आणि त्या 100% मी जसं म्हणलो की तुम्ही एकदा फक्त सांगितलं की आम्हाला हे काम पाहिजे, ते काम करून दिलं. तसं आमदार साहेबांनी विचार केला हे करायचं तर 100% ते करणारच. आणि भविष्यात रोजगाराचा देखील मुद्दा या शहरातला, त्या मुद्द्याचं निराकरण केलं जाणार आहे, एवढं या ठिकाणी बोलतो.
आज प्रभाग क्रमांक 16 येथे शास्त्रीनगर ह्या दुर्लक्षित भागात आम्ही एका रस्त्याचा काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. आणि ह्या कामासाठी आमचे जे राजेंद्र भाऊ चितोडकर तसेच दैनिक मर्डरचे संपादक आमचे राजेंद्र भैया गर्दे आणि इथले रहिवाशांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी नगरोत्थान ह्या योजनेतून 25 लक्ष रुपये ह्या कामासाठी मंजूर करून दिलेले होते आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आणि या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, आसिफ भाई शाह आणि अनेक मान्यवर आज ह्या माझ्यासोबत उपस्थित आहे.
भैया ते घरपट्टी.
आता मी पुढच्या आठवड्यात एक पत्रकार परिषद घेऊन आणि आपला शहरवासियांना सर्व दाखवणार आहे, कारण की अशा अनेक उदाहरणे आहे की ज्या लोकांना पहिले 500 रुपये घरपट्टी येत होती आणि आता डायरेक्ट 500हून 6000 रुपये एवढी जास्त घरपट्टी त्यांनी आकारलेली होती आणि त्याला आम्ही कमी करून मुख्यमंत्री महोदयांना आम्ही समजावून सांगितलं आणि मुख्यमंत्री महोदयांनी प्रधान सचिवांना आदेश दिला की ह्या लोकांनी जे 6 पटीने किंवा 10 पटीने किंवा 4 पटीने 5 पटीने जे वाढ केलेली आहे ती वाढ जास्तीत जास्त दुप्पट व्हावी आणि त्यापेक्षा जास्त नको, असे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री महोदयांनी प्रधान सचिवांना दिले होते. आणि त्याच धर्तीवर आमची एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीत प्रधान सचिवांनी धुळे महानगरपालिकेच्या आयुक्तांना लेखी आदेश केला आहे की जे करवाढ तुम्ही केलेली आहे ती करवाढ दुप्पटीपेक्षा जास्त नको, असे आदेश त्यांनी दिलेले आहे. आणि मला वाटतंय की जे जुने मालमत्ता धारक आहे त्यांना याचा खूप मोठ्या प्रमाणावर लाभ झालेला आहे आणि त्याचा आम्ही पुढच्या एक 8 दिवसात पत्रकार परिषद घेऊन आणि आम्ही आपला स्पष्टीकरण सगळ्यांसमोर मांडणार आहोत. चर्चा करण्यात यावी नाही, स्पष्ट आदेश आहे की जे आपण घरपट्टी आकारणार आहोत ती 5 पटीने किंवा 10 पटीने किंवा 6 पटीने व्हायला नको, ती फक्त दुप्पटीपेक्षा जास्त नको. आणि कारण दुप्पटी पण यासाठी केलेली आहे की आता माझ्या मागणीनुसार धुळे शहरासाठी अमृत 2 मध्ये तब्बल 1000 कोटी रुपये आपण मंजूर करून घेतलेले आहे आणि त्यात आम्ही अनेक ठिकाणी शहरात जिथे पाण्याची टंचाई आम्हाला भासत आहे तिथे आम्ही नवीन जलकुंभ उभारतो आहे. आणि उर्वरित जे भाग आहे, पहिले आपण बघितलं असेल की ड्रेनेज लाईन फक्त देवपूर भागात टाकण्यात आलेली होती. आता उर्वरित जे भाग आहे म्हणजे नवीन जे वसाहती आणि पेठ विभाग शहराचा जेवढा आता उर्वरित भाग आहे तिथे आम्ही ड्रेनेज लाईन करतो आहे आणि त्याचा टेंडर पण निघालेला आहे. त्यासाठी 782 कोटी रुपये आम्ही राज्य आणि केंद्र शासनाकडून मंजूर करून दिलेले आहे आणि त्याच्या 30% हिस्सा धुळे महानगरपालिकेने भरावा, त्यासाठी आम्हाला काहीतरी मालमत्ता करमध्ये वाढ करावी किंवा कुठून सोर्सेस आम्ही निर्माण करावे त्यासाठी प्रयत्न होता. परंतु जसा आमच्या निदर्शनास आला की आता जे गोरगरीब लोक आहे ते एवढी जास्त घरपट्टी भरू शकत नाही, त्यासाठी आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी केली होती आणि असा स्पष्ट आदेश त्यांनी दिलेले आहे की दुप्पटीपेक्षा जास्त घरपट्टी आकारण्यात येऊ नये.
रावेर.
जे फॉरेस्टची जी जागा आहे त्यासाठी आमची धडपड सुरू आहे आणि येत्या 15 दिवसात आणखी एक मीटिंग आम्ही फॉरेस्टचे जे अधिकारी आहे त्यांच्या समवेत उद्योग मंत्र्यांच्या दालनात लावणार आहोत आणि जे 98 हेक्टर रावेरची जे जागा आहे ती अधिग्रहित कशी लवकरात लवकर कशी करता येईल त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहे.